तर मंडळी, आज आपण करणार आहोत सुरणाची कटलेट. साठी इथं मी सुरण घेतलेलं आहे. सुरणाची वरची साल जी असते ना ती व्यवस्थित अशी तासून घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने आणि त्याच्या मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथं लक्षात घ्या, सुरण जेव्हा आपण कट करतो तेव्हा थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं. समजा नवीन असा ताजा सुरण असेल तर हाताला खाज लागू शकते, त्याच्यामुळे थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. स्वच्छ तुकडे जे आहेत सुरणाचे ते धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये घालून घ्यायचे. कुकरमध्ये दोन ग्लास पाणी घालायचं, चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा हळद घालायची आणि कुकरच्या दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता सुरणाचे तुकडे आपल्याला प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आहेत. गरम गरम असताना स्मॅश करा, म्हणजे कसे पटकन असे स्मॅश होतील. आता सगळे तुकडे स्मॅश करून झाले की हे मिश्रण जे आहे ते थोडा वेळ थंड व्हायला द्यायचं आहे. तर इथं आपण तोपर्यंत भरड तयार करूया पोह्याची. इथं एक वाटी पोहे घेतलेले आहे, मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आणि त्याची बारीक अशी भरड करून घ्यायची आहे. तर इथे मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे आपल्या सुरणाचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आल्या लसणीची पेस्ट घालायची, एक चमचा लाल तिखट घालायचं, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पूड ती घालून घ्यायची आहे. इथं तिखटचे प्रमाण जे आहे ना ते तुमच्या तिखट तुम्ही कसं खाता त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर एक चमचा धना पावडर घालून घ्यायची, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. ही ही जी कटलेट आहे ना ती थोडीशी आंबट किंवा तिखट असतात ना तेव्हा खूप मस्त लागतात. तर इथं मी अर्धा चमचा कोकमाचा रस घालते आहे. तुमच्याकडे कोकमाचा रस नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर कस्तुरी मेथी हातावर चोळून घालून घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथं लक्षात घ्या, समजा तुमच्याकडे पातळ असा कोकमाचा रस असेल तर एक चमचा कोकमाचा रस घातला तरी चालेल आणि एक चमचा लिंबाचा रस, कोकमाचा रस नसेल तर एक चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. माझ्याकडे जो कोकमाचा रस होता ना तो जाड आणि खूप आंबट होता, त्याच्यामुळे मी अर्धा चमचा इथं कोकमाचा रस वापरलेला आहे. आता बघू शकता व्यवस्थित हे मिश्रण आपण मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये पोह्याची भरड घालून घ्यायची आणि आपण भाकरीचं पीठ कसं मळतो त्या पद्धतीने व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
या सुरणाची आपण कापंसुद्धा करू शकतो, तीसुद्धा खूप टेस्टी लागतात. सुरणाच्या कापांचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक जी आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. खूप मस्त लागतात सुरणाचे कापंसुद्धा. तर इथं पीठ सगळं आपलं मळून झालेलं आहे. आता त्याचे छोटे छोटे असे गोळे करायचे आणि त्याला कटलेटचा असा आकार आपल्याला द्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण कटलेट करून घेऊया. तर इथं कटलेट आपली करून झालेली आहे. आता याला थोडंसं असं आपण कोटिंग करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिश्रण जे आहे ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोटिंग करण्यासाठी बारीक रवा घेतलेला आहे. या रव्याच्या ऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर एक एक कटलेट ह्या कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणामध्ये बुडवून त्याच्यानंतर रव्यामध्ये आपल्याला घोळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याची कोटिंग करून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने सगळी कटलेट आपण करून घेऊया. तर इथे सगळी कटलेट आपली रेडी झालेली आहे. आता याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक करून कटलेट आपल्याला सोडायचे आहे. ही कटलेट जी आहे ते तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. अगदी पटकन फ्राय होतात आणि कुरकुरीतसुद्धा बनतात. परंतु मी ही कटलेट जी आहे ती शालो फ्राय केलेली आहे. एका साईडने व्यवस्थित अशी भाजून झाली की दुसऱ्या साईडने आपल्याला पलटून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा भाजली कटलेट की साईडच्या कडा ज्या असतात त्यासुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि अलटून पलटून कुरकुरीत होईपर्यंत ही कटलेट जी आहे ती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तेलाचं प्रमाण समजा कमी वाटलं, तेल असं सुकायला आलं तर थोडंसं साईडने असं तेल सोडून घ्यायचं आहे. तर फायनली इथे आपली कटलेट जी आहे ती एकदम कुरकुरीत झालेली आहेत, बघू शकतात, मस्त अशी फ्राय झालेली आहे. आता यांना काढून घेऊया. तर तुम्हाला हा कटलेटचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईकसुद्धा नक्की करा, कमेंट करा तुमच्या छान छान आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.